नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मी क्लर्कपासून डेप्युटी जनरल मॅनेजर पदापर्यंत पोहोचलो. या काळात ब्रँच मॅनेजर झालो, ट्रेनिंग इन्स्टिट्यूटचा प्रमुख प्राचार्य झालो. याबरोबरच अनेक कामं आम्हाला बँकेसाठी करायला लागायची. त्यातलं एक काम म्हणजे बँकेत जे लोक घ्यायचे आहेत, त्यांची भरती करायची आहे, त्यांची मुलाखत घ्यायची. इंटरव्ह्यू टेक्निक याला फार महत्त्व होतं. आणि एकदा असंच इंटरव्ह्यू आम्ही घ्यायला बसलेलो होतो. त्यावेळेला पुढचा माणूस आला आत. त्या उमेदवाराला म्हटलं बसा, आणि त्याचा बायोडेटा आमच्या पुढ्यात असायचाच, काय आहे शिकलाय वगैरे, तरी आपलं सुरुवात करायची बोलायला म्हणून. काय नाव तुमचं, किती शिकलाय? तो म्हणाला MCom. MCom MCOMचा लॉंग फॉर्म नाही, अर्थ काय हो सांगा. तरी तो म्हटला MCom म्हणजे मास्टर ऑफ कॉमर्स. अहो म्हटलं हा लॉंग फॉर्म झाला, मी म्हणतो MCom म्हणजे अर्थ सांगा आम्हाला. त्याला अशी अपेक्षाच नव्हती इंटरव्ह्यूचे असले प्रश्न विचारतील. त्यानं कॉमर्सची काही तयारी केली असणार वगैरे. त्याला म्हटलं अरे लोहार म्हणजे आम्हाला कसं कोयता तयार करून देतो, सुतार म्हणजे आम्हाला टेबल करून देतो, तसे MCom तुम्ही समाजाच्या काय उपयोगी पडता हे सांगा ना. तो गोंधळला होता, त्याला काही सांगता येत नव्हतं. तो आपला मास्टर ऑफ कॉमर्स एवढंच म्हणत होता. मी म्हटलं तुमच्या ह्या बायोडेटाप्रमाणे तुम्ही MCom होऊन 1.5 वर्ष झालं आहे. हो म्हटलं बरोबर आहे. मग ह्या 1.5 वर्षामध्ये तुम्ही काही पैसे कमवलेत का? तो म्हटला नाही. का? ॲप्लाय ॲप्लाय नो रिप्लाय चाललं आहे म्हणलं. मी खूप ठिकाणी अर्ज केले पण मला कुठंच नोकरी मिळाली नाही.
म्हटलं आत्ता वाजलेत 11, आम्ही इथं 5 वाजेपर्यंत मुलाखती घेणार आहे, तू बाहेर जा आणि 2 रुपये कमवून ये. त्यावेळचे 2 रुपये म्हणजे आत्ताच्या भाषेत सांगायचं एक 10 रुपये कमवून ये. तो म्हणला, मी फक्त या मुलाखतीसाठी या गावात आलो आहे, माझी इथं काहीच ओळख नाही आहे, मला कोण काम देणार आणि काही जमणार नाही. म्हटलं अरे संधी आहे बघ, सबंध दिवस तुला मिळतोय, त्याच्यात काहीतरी प्रयत्न कर. नाही जमणार म्हटलं, नाही जमणार. आणि तो मग बाहेर गेला. MCom होऊन 1.5 वर्ष पैसे कमवू शकत नाही, काही नाही, बाहेर गेला. त्यानंतर जो उमेदवार आला तो FYला होता. FY म्हणजे आत्ताच्या भाषेत बोलायचं झालं तर साधारण 13वी म्हणता येईल, इथपर्यंतच होता शिक. त्याला मी म्हटलं, अरे तू पदवीधर हो आणि मग ये, इथं पदवीधरांनाच नोकऱ्या मिळत नाहीत आधी, तर तू नंतर ये. तो म्हणाला, माझी आर्थिक स्थिती फार वाईट आहे आणि बँकेसाठीच काय, मी माझ्यासाठी सुद्धा पदवीधर होणारच आहे, पण मी नोकरी करत करत शिकेन आणि मी शिक्षणही थांबवणार नाही आणि बँकेचंही चांगली नोकरी करेन, असं त्यानं स्वतःहून सांगितलं. म्हटलं, तुझी जर आर्थिक स्थिती वाईट आहे तर तू आत्तापर्यंत काही कमवलंस का? तो म्हणाला, हो. काय? तो कराडचा होता. तो असं म्हणाला की मी इथल्या पेट्रोल पंपावर जातो, दर शनिवारी जातो आणि त्यांच्या आठवड्यातले जे काही विक्री झाली त्याच्या बेरजा बेरजा करून त्यांना विक्रीची रक्कम अमुक तमुक असे थोडे हिशेब लिहून देतो. ते हिशेब लिहिल्यामुळं मला कॉमर्सचा विषय करत असताना त्यालासुद्धा उपयोग होतो, काय काय चालतं त्याचा लक्षात राहायला, की तेरीज कशी बनवायची, खतावणी काय असते, हे कसे आकडे तिथंच लिहायचे. आणि त्याचे मला ते 200 रुपये महिन्याला देतात.
माझं पॉकेट मनी वगैरे भागू शकतो. तरी एकंदर परिस्थिती बघता मला नोकरीची गरज आहे. त्याला म्हणलं, अजून काही करतोस का रे तू? तो म्हटलं, माझा छंदच आहे. काय छंद आहे? ही माझी शबनम बॅग आहे, आजही आहे बघा इथं बरोबर आणलेली. या शबनम बॅगमध्ये मी कार्ड पाकिटं ठेवतो आणि इथं जे कृष्णा हॉस्पिटल आहे तिथं वेळ मिळाला की तिथं जातो आणि त्या हॉस्पिटलमध्ये फिरत फिरत प्रत्येक पेशंटच्याकडे जात राहतो. त्यांना म्हणतो, तुम्हाला तुमच्या नातेवाईकांना, मित्रांना, शेजाऱ्यांना कोणाला काही पत्र वगैरे लिहायचं आहे का, ते मी लिहून देतो. तुम्ही नुसतं तोंडी मला सांगायचं, बाकी काही करायचं नाही, तुम्हाला काहीच त्रास नाही. बरेच जण हो म्हणतात आणि मग मी कार्ड किंवा इनलँड असं ते काढतो बाहेर आणि त्याच्यावर ते पत्र लिहून देतो. तोंडी सांगतात त्याच्याप्रमाणे पत्ता लिहितो. लिहून झाल्यावर निघताना ते म्हणतात त्याचे पैसे, ते म्हटलं असतील तर ह्या कार्डाचे एवढे द्या, 50 पैसे द्या. काही जण रुपये देऊन टाकतात, काही जण काहीच देत नाहीत. पण मी समाजकार्य म्हणूनच ते करत असल्यामुळं त्याची अपेक्षा ठेवत नाही. पण देणारे आणि न देणारे यांची बेरीज करता मला काही नुकसान होत नाही आणि मी ती पोस्टात जाऊन टाकतो. आता तुम्ही माझ्या जागी आहात इंटरव्ह्यू घ्यायला. पहिला आलाय तो काय MCom, दुसरा FY. कोणाला निवडाल? हां, बरोबर FYला निवडाल. काय FYला निवडाल? सहानुभूती नाही आहे. हा काम करणारा माणूस आहे आणि काम करणारा माणूस मोकळा कधी राहत नाही. तो स्वतःहून काम आणतो, निर्माण करतो. बँकेत येणारा माणूस आहे, त्याला तो आल्याबरोबर त्याच्याकडे बघून म्हणतो असं या, काय पाहिजे? आता काय पाहिजे म्हटलं म्हणजे तुम्ही काम निर्माण केलं, त्याला मदत करायचं. पण तो येतोय, आपण दुसरीकडेच बघायचं, मग नाही होणार. हा MComवाला जो आहे तो काम करेल असं मला वाटलं नव्हतं. आणि FYवाला आहे हा कामात राहण्यात आनंद घेणार होता म्हणून वाटत होता. अशा इंटरव्ह्यूमधल्या अनेक गोष्टी आम्हाला अनुभवायला यायच्या. एकदा तर मी नागपूरमध्ये इंटरव्ह्यू घेत होतो आणि बडकस साहेब, म्हणजे त्या काळात बडकस कमिशन म्हणून होतं, ते न्यायाधीश माझ्याबरोबर होते.
त्यांनी सेवानिवृत्त झाल्यामुळे त्यांनी हे काम घेतलं होतं. मी बँकेतला अधिकारी म्हणूनच होतो. आणि एक जण आला, त्यानं उत्तरं चांगली दिली सगळी. हा चेक म्हणजे काय, ड्राफ्ट म्हणजे काय, नॉमिनेशन म्हणजे काय, तो त्याच्या पद्धतीने सांगत होता. साधारण त्याचं झालं इंटरव्ह्यू की तो बाहेर गेला की आम्ही दोघात बोलायचो, काय करू यायचं असं आहे ना. तर मी त्यांना सरांना म्हटलं, बडकस साहेबांना, की चांगली उत्तर दिली हां, म्हणजे त्यांना कळतंय, म्हणजे याला घ्यावं असं माझ्या मनात आहे. तर ते लगेच म्हणले, अजिबात नाही घ्यायचा. अहो त्यानं शर्टची बटणं लावलेली नव्हती आणि पावडर लावून आला होता, जसं काय सिनेमा बघायला आलाय. ही असली वॅगाबॉन्ड माणसं बँकेत नको. आता पहा, माझ्या दृष्टीने त्याच्यात काही वावगं नव्हतं. लावेल शर्टची बटन, त्याला काय एवढं. आज तो उत्साहात उत्तर देतोय ना, पण समोरची माणसं काय वयाची आहेत, ती आपल्यापेक्षा मोठी आहेत म्हटल्यावर त्यावेळेला तरी आपण ॲडजस्ट व्हायला पाहिजे आणि त्यांना साजेसं वागायला पाहिजे. त्यांना ते व्यवस्थित बटन लावून यायला पाहिजे तेही आणि नीट व्हायला पाहिजे होतं. योग्य झालं का अयोग्य माहीत नाही, पण तो काही सिलेक्ट बडकस साहेबांच्या दृष्टीतनं गेला होता म्हणून तो काही होऊ शकला नाही. म्हणजे किती गोष्टी असतात त्या मुलाखतीच्या वेळेला. गेलात की आपण पहिल्यांदा जाऊन उभं राहायचं असतं. ते ज्यावेळेला म्हणतील बसा त्यावेळेला बसायचं असतं. आधीच बसलाय असं म्हणजे नाही बरोबर. अशा अनेक गोष्टी आहेत. तर मला हा बँकिंग सर्व्हिस रिक्रुटमेंट बोर्डात पास होऊन आलेल्यांची मुलाखत BSRB त्यातला हा किस्सा वाटला. हा जरा तरुणांपर्यंत पोचवा, मुलाखतीला जाणाऱ्यांपर्यंत पोचवा. आणि मुख्य म्हणजे मुलाखतीची तयारी म्हणजे आधीचा काळसुद्धा कार्यरत राहा. नोकरी नसेल तर छंद जोपासा, पण काहीतरी करत राहा, करत राहा, करत राहा. करा शेअर हा सगळ्यांच्यापर्यंत, तेच समाजकार्य आहे. ही मजा आहे त्यातली सगळी. धन्यवाद.